मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते आपले जुने कस्टमर आहेत श्री अशोक बोर्डे साहेब. हे आचार्य आहेत पेशानं आणि यांचं गाव म्हटलं तर मुक्काम वडगाव ढोक, पोस्ट माधवमुळी, तालुका गेवराई, जिल्हा बीड हे असं त्यांचा पत्ता आहे. आणि बघू शकतो हे बोर्डे साहेब जे आहेत ते आचारी काम करतात. त्यांनी आपल्याकडनं सुरुवातीला पण जूनच्या सुरुवातीला रोपं घेतली होती. त्यानंतर आज पुन्हा एकदा त्यांनी आपल्याला ही 250 रोपांचं नियोजन दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांची इतरसुद्धा काही रोपं आहेत ते आपण या गाडीमध्ये भरणार आहोत. तसंच या गाडीमध्ये आपण लमजेवाडीसाठी शेलार साहेब असतील, तसंच आपले फौजीबाई जाधव बंधू आहेत, दोघं पण फौजी आहेत, त्यांची पण आपले ते जुने कस्टमर आहेत, त्यांच्यासाठी आपण चिंच टाकणार आहे. ते गोंदवल्यामध्ये जे आपल्या प्रेरणा कट्टे मॅडम आहेत, ज्या DYSP, त्यांच्या भावकीमधलेच त्यांचे मामा आहेत कट्टे मामा, तर त्यांच्या इथं आपण ते रोपं उतरून पुढं गाडी जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये कोणती रोपं भरणार आहे आणि ही कुणाची रोपं आहेत हे सांगितलेलं आहे. इथून पुढं आपण आता ह्या आंब्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपण जाणार आहोत जिथं रोपं सॉर्टिंग करतात तिथं. तर मित्रांनो, बघू शकतोय आता आपण ह्या प्लॉटवर आहे की जिथनं आंबा घ्यायचा चालू आहे. आता आमचा इथं लेडीज स्टाफ असेल, जेंट्स स्टाफ असेल, हे असं काम चालू आहे. आणि बघू शकतोय की कशा पद्धतीनं आंबा जो आहे तो सिलेक्टेड घेतला जातोय आणि खराब जो आंबा आहे म्हणजे आता जीविक रोपं आहेत किंवा अतिपाऊस असल्यामुळं बघू शकतोय, पहिली गोष्ट इथं बघू शकतोय थोडंसं अतिपावसामुळं कसं वातावरण झालेलं आहे, पूर्ण चिखल दलदल. आता आमचे झाडगे मामा आहेत, ज्येष्ठ सेल्समन आहेत, ते गेली 15 वर्ष आपल्या नर्सरीत कामाला आहेत. आता गाडीचे चालक मालक बालिकां दिसतात आपल्याला. त्यानंतर बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे आणि खराब रोपं बाजूला काढायचं चालू आहे. आणि इथं बघू शकतो की व्यवस्थित झाडं लावून ठेवली जातात, जी व्हायरस आंबा असेल किंवा इतर काही डिफिकल्टी असणारा जो झाड आहे ते बाजूला काढलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे झाड आहे ते आपल्याला 8 बाय 5, 10 बाय 5 किंवा 10, 11, 12 असं दोन ओळीतलं अंतर ठेवून दोन झाडातलं अंतर जे आहे ते 5-6 फूट ठेवून आपल्याला लागवड करायची आहे. याला घन पद्धत म्हणायचं. घन पद्धतीसाठी हा आंबा वापरला जातो. 1.5 वर्षाचं रोप आहे, 6 बाय 8ची बॅग आहे. लावल्यानंतर आपल्याला येणाऱ्या सीझनला त्याला मोहर येणार आहे, तो तोडून टाकायचा आहे. त्याच्या पुढच्या सीझनला आपल्याला त्याला 2-2 डझन म्हटले तरी आंबे गावणार आहेत. केशर आंबा आहे. आता महाराष्ट्रामध्ये याच्या ज्या लागवडी आहेत त्या बऱ्यापैकी जास्त प्रमाणात चालू आहेत आणि त्याचं ज्या पद्धतीनं उत्पादन घेतलं जाते तसंच त्याची मागणीसुद्धा वाढलेली आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी लागवडी जरी जास्त झाल्या तरी ही खाण्याची वस्तू आहे हे लक्षात ठेवायचं आहे, ही विकली जाणारच आहे, ह्याच्यात काही शंका नाही आहे मित्रांनो. आता आपल्याकडं आपली ही जी नर्सरी आहे मित्रांनो ती 35 एकरामध्ये शासन मान्यता नर्सरी आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात अशी मोठी नर्सरी आहे आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, घरपोच सेवा. आता बोर्डे साहेब असतील, शेलार साहेब असतील किंवा आपले जाधव बंधू असतील फौजी, तर ह्यातले दोन कस्टमर तर आपले जुनेच आहेत, त्यांना माहीतच आहे. तसंच आपण ह्या सर्व शेतकऱ्यांचं जे बुकिंग आहे ते बुकिंग घेतलेलं आहे. काही शेतकऱ्यांनी पेमेंट, सर्व पेमेंट म्हटलं तरी टाकलेलं असतं आहे आणि त्यानंतर आपण गाडी लोडिंग करतो आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं बुकिंगनंतर लगेच घरपोच सेवा आहे आपल्याला, कारण आज तर दोन शेतकऱ्यांनी आज जस्ट आजच बुकिंग केलेलं आहे. आणि जे आपलं जे बोर्डे साहेब आहेत, आता त्यांचं बुकिंग एक 4 दिवसापूर्वी आलेलं आहे आपल्याला आणि त्यानंतर आज आपण त्या गाडीचं नियोजन केलेलं आहे. मित्रांनो, आज शनिवार रविवार गर्दी आहे. आता सकाळपासून जवळजवळ 20 ते 25 गाड्या लोडिंग झालेल्या आहेत आणि इथून पुढं 20 ते 25 गाड्या लोडिंगचं नियोजन आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या नर्सरीमध्ये खात्रीशीर रोपं आणि मोठ्या क्वालिटीबरोबरच क्वांटिटीवर काम केलं जातं आहे. आता बघू शकतो इथं आता आमचे साबळे अण्णा आहेत, तर त्यांचं फवारणीचं काम चालू आहे. म्हणजे आपल्या इथं झाडं जी असतात त्याला आपण खत, पाणी, फवारणी हे सर्व नियोजन देत असतो आहे. तर अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच आपलं बुकिंग निश्चित करा. येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करून रोपं घरपोच मिळवा. आता इथं बघू शकतोय आमच्या लीला मॅडम म्हणून आहेत, ह्या पण सिनियर आहेत, गेली 10 ते 12 वर्ष झालं आपल्या नर्सरीसाठी काम करतायत. आणि बघू शकतो की कशा पद्धतीनं सिलेक्शन, कारण आपला जो स्टाफ आहे मित्रांनो तो सर्व जुना आहे, कारण नर्सरीच 42 वर्ष जुनी आहे आणि स्टाफ जो आहे तो एक्सपिरियन्स सगळा स्टाफ आहे आणि खात्रीशीर रोपांबरोबर सर्व आपल्याला नियोजन परफेक्ट दिलं जातं आहे. तर मित्रांनो, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लमजेवाडीचं असेल किंवा इतर कोणतं जे नियोजन आहे ते बघणार आहोत. आणि हे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.